नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण हे गाव कोणतं? जेऊर कुंभारी येत आहे, आलेलो आहे. तर भाऊ, तुमचं नाव काय? फोन कर. हे घर कोणाचं आहे?
छगन भागवत.
छगन भागवत मैंड यांनी आपल्याला फोन केलेला आहे. यांना नंबर आपले इथले मित्र आहे समोर तिथं अजिंक्य दळवे यांनी नंबर दिलेला आहे. तर आपण गेला एकदा रात्रीच्या वेळेस इथं मन्यार जातीला साप पकडला. आता यांनी बघितला. आता कोणी साप बघितला? तुम्हीच बघितला का? तर यांनी बघितला साप इथं घरामध्ये बघू शकतात. तर पात्र्याचं घर आहे आणि तुम्ही नाग जातीतला साप बघू शकतात कसा बसलेला आहे बघा फरशीच्या खाली. तर विषारी वर्गातला नाग जातीतला साप हा भक्ष्याच्या शोधामध्ये घरामध्ये आलेला असावा. तर त्याला आपण सुखरूपरीतीने बाहेर काढू. तर घरी घरामध्ये यायचं कारण का साप का उंदरा बेडकाच्या शोधामध्ये.
बोल नका मध्ये, तेच व्हिडिओ चालू.
हो, इथं सगळे मोकळे आहे फरच्या.
हा.
तो इकडच्या फरशी खाली गेला. मग ये जवळ. मग ये. सगळ्या फरशा मोकळ्या वाटतात.
खालून झालं की ते असे.
किती जोरात आले
ये मग, मग, मग.
हा, येतो ना.
लाईट लावू का घरातला?
काहीच नको करू, ते
हे लावले.
तुम्ही सगळ्या फरशा मोकळ्या आहेत. हा, ते नाही, ते गोण्या बिण्या लय अडचण आहे.
लाईट लावू ना.
लाईट लावणार रे.
लाईट लागत.
अरे बीळ आहे राव.
हो, इकडे ना तुम्ही. हो. अरे, पंचायत काय लावलाय तुम्ही? कुठं जाईल आता?
हो, फाटके काय लागले ते?
याला बाजूला रे.
हो, तुम्ही लांब तिकडे, तुमचं काही काम नाही.
तर राजा का जावर आपण. नाही नाही.
पकडलं, जा इकडून बोलून.
धरला. हे बरणी आण, हे धरला. बरणी आणायची का?
फणा कसा काढतो?
मागे राव. गव्हाळ आहे ना.
छगन मैंद यांच्या घरात कोबरा नाग सर्पमित्र यांनी पकडला.
संदीप.
संदीप खिरे यांनी फोनवर लगेच 5 मिनिटात सर्व्हिस देऊन
खिरे. व्यवस्थित पकडलेला आहे, बिग साईज आहे.
काय
मग.
लहान होईल का नाही होती?
नाही नाही, आपलं काम नव्हतं ते. मारायचं जरी असतं.
आज विषारी वर्गातला नागजातीचा साप आहे. माजी सरपंच अशोकराव वक्ते वक्ते हे जोर कुंभारीचे. त्यांचे इथं लेबर आहे, लेबरच्या रूम मध्ये निघालेला होता. त्याला आपण सुखरूपरीत्या पकडलेला आहे. त्याला काही वेळात त्याच्या परिवाराच्या दिशेने सोडून देऊ. तर मित्रांनो, आपण सुखरूपरीत्याने सापाला पकडलंय. विषारी वर्गातल्या कोबरा जातीच्या सापाला घरामध्ये भरपूर दिवसापासून होता.
तर असे काही सापडले तर जवळील सर्पमित्राला आणि तसं वन विभागाला कळवा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.